आपण पाहत आहात Karad Today news.
कराडच्या कृष्णा कोयना प्रीतीसंगमावर आज शहर व परिसरातील नागरिकांनी गणेश विसर्जनासाठी मोठी गर्दी केली होती. कराड नगर परिषद प्रशासनाच्या वतीने विसर्जनाची तयारी चोखपणे करण्यात आली होती. पालिकेच्या वतीने शहरात ठिकठिकाणी ठेवलेल्या जलकुंडात नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गणेशाचे विसर्जन केले. जलकुंडात विसर्जन करणाऱ्या नागरिकांना पालिकेच्या वतीने प्रमाणपत्र व कापडी पिशव्यांचे वाटपही करण्यात आले. नदीपात्रात येणाऱ्या वाहनांना बाहेर पडण्यासाठी स्वतंत्र मार्ग तयार करण्यात आला होता. तसेच नदीपात्रात विद्युत पुरवठ्यासह पिण्याच्या पाण्याची सोय तसेच अग्निशमन दल व गणेश मूर्ती नदीपात्रात विसर्जन करण्यासाठी स्वयंसेवकांचीही व्यवस्था करण्यात आली होती.